अवधूत चिंतना श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. तुम्हा सगळ्यांचं Swami Shraddha युट्यूब चॅनलवर खूप खूप मनापासून स्वागत. स्वामी कृपेने तुमचा आजचा दिवस शुभ जाओ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत हीच मी महाराजांनी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे की ज्यांना खूप सेवा करूनही अनुभव येत नाही, ज्यांनी खूप पारायणे केली आहे, अनेक व्रत केलेले आहेत, कुठलीही स्वामींची सेवा त्यांनी केलेली आहे पण त्यांना अनुभव आलेला नाही, त्यांच्यासाठी सगळ्यात प्रभावी आणि सगळ्यात साधी आणि सोपी सेवा मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्याचप्रमाणे ज्यांना कुठलीही सेवा करायला जमत नाही, ज्यांच्या लाईफमध्ये खूप प्रॉब्लेम्स आहेत पण त्यांना कुठलीही स्वामींची सेवा करायला जमत नाही, ज्यांना कुठलीही पारायणे करायला जमत नाही, त्यांच्यासाठी सुद्धा ही सेवा अत्यंत प्रभावी आणि तितकीच फलदायी आहे. ही सेवा तुम्ही एकदा जरी केली ना तरी मी तुम्हाला सांगते की तुमचे नव्याण्णव टक्के प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात. जेवढे तुम्ही ही सेवा जास्तीत जास्त कराल तेवढे तुमचे प्रश्न मार्गी लागतात आणि हे शंभर टक्के सत्य आहे. अनेक भक्तांनी या सेवेचा अनुभव घेतलेला आहे, म्हणून तुमच्यासोबत मी आज ही सेवा शेअर करत आहे. बघा, तर ती सेवा कोणती आहे? तुम्हाला जर असं वाटत असेल की ताई मी खूप सेवा केली, स्वामींची खूप पारायणे केली, नंतर गुरुवार व्रत पण केले, पण मला माझी कुठलीही इच्छा पूर्ण होत नाही आहे, मला मी अशी कोणती सेवा करू, किंवा मी सगळ्या सेवा केलेल्या आहेत पण मला माझी कुठलीच इच्छा पूर्ण होत नाही आहे किंवा मला अनुभव येत नाही आहे, तर तुम्ही ही सेवा आवर्जून करून बघा. आणि या सेवेचं महत्त्व पण काय आहे ते मी तुम्हाला सांगणार आहे. बघा, ती सेवा म्हणजे कोणती, तर तुम्हाला श्री स्वामी समर्थ महाराजांच्या एकशे आठ आरतीला हजर राहावं लागणार आहे. तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल, तुम्हाला तिथे जाऊन स्वामींच्या एकशे आठ आरत्या तुम्हाला करायच्या आहेत. आता एकशे आठ आरत्या करायच्या म्हणजे काय? सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आरती करणं म्हणजे काय? आरती करणं म्हणजे आपण स्वामींना आर्ततेने हाक मारत असतो आणि आपण जेव्हा आर्ततेने हाक मारतो, तुम्हाला माहीत आहे आपले स्वामी आपल्या भक्ताला दुःखी बघू शकत नाही. आपण जेवढं मनापासून आर्ततेने स्वामींना हाक मारतो ना, तेवढं स्वामी आपल्या भक्तांच्या हाकेला धावून येतात. आणि असंही स्वामींचं आपल्या सगळ्या भक्तांकडे लक्ष असतं. परंतु या सेवेचं महत्त्व काय, एकशे आठ आरत्या का कराव्या, त्याचं महत्त्व मी तुम्हाला सांगते. बघा, आपण जेव्हा स्वामींच्या केंद्रात जाऊन आरतीला हजर राहतो, आता स्वामींच्या केंद्रामध्ये तीन वेळेस आरती होते. सकाळी आठ वाजता होते ती म्हणजे भूपाळी आरती, त्यानंतर सकाळी साडेदहाला होते नैवेद्य आरती, आणि त्यानंतर संध्याकाळी साडेसहाला सहाला किंवा साडेसहाला होते ती म्हणजे नैवेद्य आरती. म्हणजे अशा तीन आरत्या स्वामींच्या केंद्रामध्ये होतात. आता स्वामींचं मठ आणि मंदिर आणि केंद्र यामध्ये फरक आहे. केंद्रामध्ये तीन वेळेस आरती होत असते, तसं मठ आणि मंदिरामध्ये त्याचा टाईम पुढे मागे होऊ शकत असेल.
तर तुम्हाला काय करायचं आहे, स्वामींच्या जवळपासच्या केंद्रात, तुमच्या जवळपास केंद्र असेल, मठ असेल, मंदिर असेल, तिथे जाऊन तुम्हाला स्वामींच्या आरतीला हजर राहायचं आहे. त्यावेळेस जाऊन त्याने काय होतं माहिती का, स्वामींच्या आरतीला हजर राहिल्याने काय घडतं, आपण जेव्हा स्वामींसमोर त्यांच्या आरतीला जाऊन हजर राहतो, स्वामींची आरती आपण म्हणत असतो ना, तेव्हा आपल्या डोक्यावरती एक वलयचक्र सुरू होत असतं, ज्यामध्ये आपले दोष असतात, आपले पितृदोष आपल्याला असेल किंवा कुठलाही दोष आपल्याला असेल किंवा भूतकाळातील येणारे संकट, पीडा, साडेसाती यांचं जे काही वलयचक्र आहे ना ते आपल्या डोक्यामध्ये सतत फिरत असतं जेव्हा आपण आरतीला हजर राहतो. आणि जेव्हा बघा आणि जेव्हा आपण आरती म्हणत असतो, स्वामींच्या समोर आपण आरतीला हजर राहतो, तेव्हा स्वामींची कृपादृष्टी आपल्या या वलयचक्रावर पडत असते. यामध्ये आपले प्रारब्ध असतात, आपले भोग असतात, आपल्यावर येणारे संकटे असतात, साडेसाती असते, पीडा असते, दोष असतात, आपल्याला जे काही दोष लागलेले आहेत त्यांचे फळं जे आपल्याला भोगायचे आहेत ते असतात आणि त्यांच्यावर स्वामींची कृपादृष्टी पडते जेव्हा आपण स्वामींच्या आरतीला हजर राहतो. आणि आणि अर्थातच जेव्हा स्वामींची कृपादृष्टी त्या वलयचक्रावर पडते ना, तेव्हा ते सगळे दोष हळूहळू नाहीसे होऊ लागतात आणि तेव्हा ते सगळे दोष किंवा त्या दोषांचा होणारा परिणाम, आपल्या आयुष्यात जे काही दुःख आपल्याला भोगावं लागणार आहे, आपल्या आयुष्यात ज्या काही अडचणी आहे त्यावर स्वामींची कृपादृष्टी पडते आणि त्या अडचणी, दुःख हळूहळू आपले नाहीसे होतात. आणि आपण जेव्हा एकशे आठ आरत्या स्वामींच्या पूर्ण करतो स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन, तेव्हा हे संपूर्ण दोष आपले नाहीसे होतात आणि स्वामींचा अनुभव आपल्याला शंभर टक्के येतो म्हणजे येतोच. ज्यांनी कितीही सेवा केली तरी त्यांना स्वामींचा अनुभव आलेला नाही, त्यांनी आवर्जून आवर्जून ही सेवा करावी म्हणजे करावी एकशे आठ आरत्यांची. बघा, एकशे आठ आरत्यांचं महत्त्व तुम्हाला सांगितलं आहे की स्वामींची कृपादृष्टी आपल्या ज्या आपल्यावर जे काही दोष लागलेले आहेत त्या वलयचक्रावर पडते आणि अर्थातच आपल्याला जे दोष लागलेले असतात ना त्यामुळे आपल्या काही इच्छा या पूर्ण होत नसतात, त्यामुळे आपल्याला आपल्या सेवेचं फळ मिळत नसतं. पण जेव्हा स्वामींची कृपादृष्टी या वलयचक्रावर पडते तेव्हा त्या तेव्हा ती दोष, त्याच्या काही पीडा आहेत त्या हळूहळू नाहीस्या होतात आणि आपल्याला अनुभव यायला लागतो. पण त्यासाठी आपल्याला स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन स्वामींच्या आरतीला हजर राहणं महत्त्वाचं आहे. आता बघा, बऱ्याच ताईदादांचा असा प्रश्न येतो की ताई आमच्या जवळपास स्वामींचं केंद्र नाही आहे किंवा मठ नाही आहे, मंदिर नाही, काही नाही आहे, आहे पण खूप अंतरावर आहे, किंवा आमच्या घरामध्ये लहान मुलं आहे, मला जायला जमणार नाही, एकशे आठ आरत्या करायला जमणार नाही, किंवा मी प्रेग्नेंट आहे, मला जमणार नाही जायला, तर अशा वेळेस मी काय करू, मला ही सेवा करायची आहे पण मी काय करू मग अशा वेळेस. तर ज्यांना अजिबात जमणार नाही त्यांनी घरीसुद्धा ही सेवा केली तरी चालेल, पण ज्यांना जाणं शक्यच नाही त्यांच्यासाठी, ज्यांना जाणं शक्य आहे, ज्यांच्या जवळपास केंद्र, मठ, मंदिर जे काही आहे त्यांनी जाऊन तिथे हजर राहावं. एकशे आठ आरत्या आपल्याला करायच्या आहेत. केंद्रामध्ये दिवसातून तीन वेळेस आरती होते. तुम्ही दिवसातून कोणत्याही एका आरतीला जाऊन तुम्हाला हजर राहायचं आहे. तुमची ती एक आरती होते. दिवसातून तुम्ही मग तीन जरी आरत्या घेतल्या तरीसुद्धा तुमची एकच आरती ती धरली जाते, लक्षात घ्या. नाहीतर तुम्हाला असं वाटेल की मी दिवसातून तीन वेळेस आरतीला जाईल म्हणजे माझ्या तीन आरत्या होऊन जातील, तर असं होत नाही. तुम्ही दिवसातून तिन्ही वेळेस जरी आरतीला हजर राहिले तर तुमची एकच आरती धरली जाते, म्हणजे प्रत्येक दिवसाची तुमची एक एक आरती धरली जाते. आणि अशा तुम्हाला एकशे आठ आरत्या करायच्या आहेत. मग तुम्ही सकाळी जा आरतीला किंवा संध्याकाळी जा किंवा सकाळच्या आठ वाजताच्या भूपाळी आरतीला तुम्ही जा, कोणत्याही आरतीला तुम्ही जाऊ शकता. ज्यांना स्वामींच्या केंद्रात, मठात, मंदिरात जाणं शक्य नाही त्यांनी घरी कशी आरती करावी? त्यांनी घरी पण जसं केंद्रामध्ये टाईम असतो साडेदहाच्या आरतीचा किंवा संध्याकाळी साडेसहाच्या आरतीचा, तुम घरी तुम्हाला त्याच वेळेला आरती घ्यायची आहे. आता आरती काय घ्यायची ते तुम्हाला सांगते. जसं केंद्रामध्ये आरती घेतली जाते, ज्या केंद्रामध्ये आरत्या म्हटल्या जातात, जसं की बघा आपल्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे, स्वामींची नित्यसेवा स्तोत्र मंत्र हे जे पुस्तक आहे, या पुस्तकामध्ये सकाळच्या आणि संध्याकाळच्या आरत्या दिलेल्या आहेत, त्याच आपल्याला घरीसुद्धा म्हणायच्या आहेत. त्यामध्ये सगळ्यात पहिली असते ती म्हणजे गणपती बाप्पाची आरती, त्यानंतर असते दत्त महाराजांची, त्यानंतर असते स्वामी महाराजांची, त्यानंतर गायत्री मातेची, त्यानंतर नारायणाची आरती असते, त्यानंतर आपण स्वामींना आपल्या हातात फूल घेऊन ते वाहत असतो, त्यानंतर आपण प्रार्थना करत असतो की सद्गुरुनाथा हात जोडतो अंत नको पाहू, आणि त्यानंतर सगळ्यात शेवटी आपण जय जयकार करत असतो. ह्या सगळ्या आरत्या स्वामींच्या नित्यसेवेच्या पुस्तकात आहे. सकाळच्या आरत्या वेगळ्या आहेत, संध्याकाळच्या आरत्या वेगळ्या आहेत. तुमच्याकडे जर हे पुस्तक नसेल तर स्वामींच्या केंद्रात, तुमच्या जवळपास स्वामींचं केंद्र असेल तिथून तुम्ही जाऊन अवश्य घेऊन या. आणि सकाळच्या तुम्हाला जर सकाळी आरती करायची असेल, आता तुम्ही जर ठरवलं मी रोज सकाळी आरती करणार, अशा मी एकशे आठ आरत्या करणार आहे, तर तुम्ही सकाळी रोज साडेदहाला बरोबर आपल्या घरी बसून स्वामींसमोर बसून तुम्ही आरती करू शकता. ज्या सकाळच्या आरती दिलेल्या आहेत, सकाळची आरती गणपती बाप्पाची, दत्त महाराजांची, तिच्या बघा नित्यसेवेच्या पुस्तकात दिलेलं आहे सकाळची आरती आणि संध्याकाळची आरती. तुम्ही ते पुस्तक आणा, तु-, त्यामध्ये तुम्हाला सगळं काही दिलेलं आहे. स्वामींचा जय जयकार कसा करायचा, त्यानंतर आपण जी प्रार्थना म्हणतो सद्गुरुनाथा हात जोडतो अंत नको पाहू, ती पण तुम्हाला तिथे दिलेली आहे. सकाळच्या आरत्या दिलेल्या आहेत, संध्याकाळच्या आरत्या दिलेल्या आहेत, तुम्हाला त्या व्यवस्थितपणे बघून म्हणायच्या आहेत. आता बघा टाईम शक्यतो एकच ठेवा. जरी तुम्ही घरी आरती करणार असाल तर टाईम शक्यतो एकच ठेवा. आता एखाद्या दिवशी तुम्हाला बाहेर कुठे जायचं असलं, आता आता बघा तुम्ही रोज संध्याकाळची आरती म्हणत आहात, स्वामींची संध्याकाळची आरती तुम्ही घेत आहात, तर आणि एखाद्या दिवशी तुम्हाला संध्याकाळी बाहेर जायचं आहे, तुम्हाला संध्याकाळी आरती करायला जमणार नाही साडेसहाला, तर अशा वेळेस तुम्ही सकाळी साडेदहाची जरी आरती म्हटली तरी चालणार आहे, काहीच हरकत नाही, ती पण तुमची आरती गृहीत धरली जाते. पण ज्यावेळेस तुम्हाला जमणार नाही त्यावेळेस तुम्ही सकाळची आरती करू शकता किंवा संध्या सकाळी जमणार नसेल तुम्ही संध्याकाळची आरती करू शकता, काहीच हरकत नाही. परंतु तुम्हाला एकशे आठ आरत्या करायच्या आहेत. अगदी मनापासून पूर्ण श्रद्धेने तुम्हाला ही सेवा करायची आहे. आणि जर महिलांना मधामध्ये मासिक धर्म आला तर त्यामुळे त्यांनी दिवस स्किप करायचे, पुढे पुन्हा ते कंटिन्यू करू शकतात. जर तुम्हाला सूतक पडलं तर तुम्हाला ही सेवा तिथेच थांबवायची आहे. पुन्हा सूतक फिटल्यानंतर तुम्हाला ती सेवा पुन्हा नव्याने सुरू करायची आहे. आता तुम्हाला जर असं वाटलं की ताई माझ्या शंभर आरत्या करून झाल्या आणि मला सूतक पडलं आहे तर आता मी काय करू, तरीसुद्धा तुम्हाला ही सेवा नव्याने सुरू करायची असते. उलट बघा, आपल्याकडनं सेवा जास्त घडत असते. सूतक जरी पडलं तरी असं मनाला वाईट वाटून घ्यायचं नाही की सूतक पडलं आता मला परत नव्याने सुरू करावे लागणार. उलट आनंद वाटायला पाहिजे की आपल्याला पुन्हा स्वामींनी बोलवलं आहे त्यांच्या एकशे आठ आरती करण्यासाठी. आणि तुमच्या ज्या काही शंभर आरत्या झालेल्या आहेत त्याचं फळही तुम्हाला स्वामी देणार आहेत आणि प्लस याचंही फळ तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे अजिबात असं वाटू द्यायचं नाही की माझ्या एवढ्या आरत्या झाल्या आणि सूतक पडलं, अजिबात खंत वाटू द्यायची नाही. उलट आपल्याकडनं सेवा जास्त घडत आहे, स्वामी माऊली आपल्याकडनं जास्तीत जास्त सेवा करून घेत आहे, यात आपल्याला आनंद वाटला पाहिजे आणि आपण ती सेवा मनोभावे श्रद्धेने केली पाहिजे. तर अशा पद्धतीने तुम्हाला एकशे आठ आरत्या करायच्या आहे. तुम्हाला समजलं असेल. तुम्ही केंद्रात, मठात, मंदिरात जाऊन तुम्ही आरतीला हजर राहू शकता किंवा तुम्ही घरीसुद्धा आरत्या करू शकता ज्यांना जमत नाही, पण त्या त्या वेळेतच करा. सकाळी साडेदहा वाजता किंवा संध्याकाळी साडेसहा वाजता तुम्ही आरती करू शकता. नित्यसेवेच्या पुस्तकात ज्या काही आरती दिलेल्या आहेत, सकाळच्या वेगळ्या आणि संध्याकाळच्या वेगळ्या, त्या त्या बघूनच तुम्ही म्हणा, जेणेकरून जसं तुम्ही केंद्रात आरती करणार तसंच तुम्हाला फळ घरीसुद्धा मिळणार आहे. तर चला, ही एक खूप छोटीशी पण खूप महत्त्वाची माहिती होती जी मला तुमच्यासोबत शेअर करायची होती. जर तुम्हाला अजूनही यामध्ये काही डाऊट असेल तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये विचारू शकता. तर चला, झालेली सेवा मी स्वामींच्या रुजू करते आणि आजचा व्हिडिओ इथेच थांबवतो. तुम्हाला जर माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत किंवा नवीन विषयासोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.